ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पुणे महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 28 मध्ये निवडणूक चित्र हळूहळू स्पष्ट होत आहे. मतदारांचा कल माजी उपमहापौर प्रसन्नदादा जगताप यांच्याकडे झुकताना दिसतोय. शांत संयमी आणि लोकांशी थेट संवाद साधणाऱ्या प्रचारशैलीमुळे नागरिकांमध्ये त्यांच्याबद्दल विश्वास वाढतोय. प्रचाराच्या सुरुवातीपासूनच प्रसन्नदादा जगताप यांनी कोणताही गाजावाजा न करता होम टू होम प्रचारावरती भर दिलाय. घराघरात जाऊन नागरिकांच्या समस्या, अपेक्षा आणि सूचनांना प्राधान्य देत त्यांनी संवाद साधला. या संवादामधनं विकासाचा अनुभव आणि प्रभागासाठीचं स्पष्ट व्हिजन नागरिकांच्या समोर मांडण्यात आलंय. प्रचारादरम्यान त्यांनी भारतीय जनता पार्टीनं शहराच्या विकासासाठी केलेल्या कामांची माहिती देतानाच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसह विविध लोककल्याणकारी योजनांबाबत देखील नागरिकांशी सविस्तर चर्चा केली. त्यामुळे महिला, ज्येष्ठ नागरिक आणि युवकांमध्ये सकारात्मक प्रतिसाद मिळताना दिसतोय. प्रभागामधील विविध गणेश मंडळं आणि देवीच्या मंदिरांना भेट देत गणरायांचे आणि देवी मातेचं दर्शन घेत त्यांनी जनतेशी भावनिक नातं अधिक दृढ केलंय. या घडामोडींमुळे प्रभाग क्रमांक 28 मध्ये प्रसन्नदादा जगताप यांचा प्रचार प्रभावी ठरतोय. निवडणुकीमध्ये मतदारांचा कौल त्यांच्या बाजूनं झुकत आहे, असं स्पष्ट चित्र सध्या दिसतंय.
सकाळी 8 पासून तर रात्री 10-11 वाजेपर्यंत आम्ही चारही नगरसेवक हे काम करत आहोत. आज 10वा दिवस आहे, तरी सकाळपासून आम्ही सर्व हिंगणे खुर्द जनता वसाहत प्रभाग क्रमांक 28 या भागातील अनेक वाड्या वस्त्यांमध्ये सकाळपासून प्रत्यक्ष भेटीगाठी केल्या व आमच्या पार्टीच्या म्हणजे भाजप पार्टीच्या विविध योजनांची माहिती जनसामान्य नागरिकांपर्यंत दिलेली आहे. असले तरी आम्हाला 2 वर्षागत आहे, कारण आमचं काम सातत्याने 11-12 वर्षापासून असल्यामुळे 2 दिवस नाही, आम्हाला 2 वर्षागत हे 2 दिवस आहे. आमचं काम संपूर्ण अंतिम टप्प्यात आलेलं आहे. चारही उमेदवार म्हणजे सौ विनयताई भौलीकर, सौ ऋषालीजी रिठे, सौ बोडकेताई, त्याचबरोबर मी तुमच्या सर्वांचा हक्काचा मित्र ॲडव्होकेट प्रसन्नदादा मित्र, असे चारही उमेदवार मोठ्या संख्येने मोठ्या फरकाने आम्ही या प्रभाग क्रमांक 28 मध्ये निवडून येणारच आहे.
भारतीय जनता पार्टीचा
भारतीय जनता पार्टीचा होईल हे आम्हाला माहिती आहे.
सर्वांकडून छान प्रतिसाद मिळतोय.
गुलाल 16 तारखेला भारतीय जनता पार्टी प्रभाग 28 मधल्या आमच्या चारही उमेदवारांचा, पुणे शहरातल्या सगळ्या नगरसेवकांचा होणार आहे. प्रचार आमचा जोरदार चालू आहे आणि प्रभागातील सर्व महिला भगिनी आमच्या पाठीमागे खंबीरपणे उभ्या आहेत आणि त्याची प्रचिती तुम्हाला 16 तारखेला नक्की येईल.
अमोल उदमले, सी 24 तास, पुणे.